हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही? आहे हो बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप शांती समृद्धी आनंदाचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि हां, मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, कमीत कमी एक दीड महिना वगैरे झाला असेल. तर काही प्रॉब्लेम म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम होता तो थोडा, त्याच्यामुळे. तर चला आता आता आज व्हिडिओ टाकलं टाकत आहे आणि आज करत आहे कोहळ्याचे बोंड. तर थंबनेल बघून तुम्हाला म्हणजे कळलंच असेल मी काय करत आहे. आणि तुम्हाला कोणाकोणाला कोहळ्याचे बोंड हे शब्द क कळते नाही कळत ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्याकडे कोहळ्याचे बोंडच म्हणतात आणि तुमच्याकडे करते की नाही हे पण मला कमेंट करून सांगा. आणि काय म्हणतात कोणा कोणत्या कोणत्या म्हणजे कसं आहे, एक एक भाग पाहून वेगवेगळं एका एका पदार्थाचा म्हणजे अर्थ असते. आता आमच्याकडे कोहळ्याचे बोंड म्हणतात आणि को कोणीकडे वगैरे काही काही म्हणत असेल, असं वेगवेगळे शब्द असतात वेगवेगळ्या भागामध्ये. तर चला आता मी छान ते कोहळं फोडून घेतलेलं आहे. ते आहे काशी कोहळं, पांढरं शुभ्र आहे ना, तर म्हणजे ते काशी कोहळं म्हटलं जाते. आणि आपण ते भाजी वगैरे करतो ते हिरवं असते. आणि याचे जास्तीत जास्त बोंड वगैरेच करतात. आणि कसे काय करते ते तर रेसिपी तुम्हाला दाखवतच आहे. आणि मी छान फोडून घेतलं आणि त्याची जे पाट राहते ते काढून घेतलेली बघू शकता, पूर्ण काढून आणि त्याच्यामधल्या बिया वगैरे पूर्ण काढून घेतल्या आणि कापून घेतलेलं ते. आता ते मला कुकरमध्ये लावायचं आहे. छान स्वच्छ असं धुवून घेते. आणि याचे बोंड इतके छान लागते ना, खूप मस्त लागते. तुम्ही पण ट्राय करा, बनवून पहा. आणि ते कसं आहे थोडं जसं मी बनवले तसं बनवून पहा तुम्ही. आणि आमच्या भागात तर बनवतात आणि हे म्हणजे वर्षभर वगैरे नाही मिळत. या सीझनमध्ये कसं आता कोहळं वगैरे निघते ना, पावसाळ्यात आपण वेल वगैरे लावतात. आता बाजारात तर बाराही महिने मिळते, तसं काही नाही आहे, पण हे घरचं आहे कोहळं, मला हे कोणीतरी दिलेलंच आहे, त्याच्यामुळे स्वच्छ असं धुवून घेते छान. आणि मुलगी आली होती त्याच्यामुळे मग ते तिच्यामुळे म्हणजे तिला पण आवडतात तर मी बनवले. खूप दिवसाचं आणून ठेवलेलं होतं पण बनवायचा चान्स येतच नव्हता. चला म्हटलं आता तुमच्यासोबतही हे रेसिपी शेअर करावं म्हणून आता बनवत आहे. बघू शकता आता मी धुतलेलं आहे. धुतल्यानंतर ते कुकरमध्ये लावून घेतलेलं का आणि तीन शिट्ट्यामध्ये, आणि पाणी वगैरे जास्त टाकायचंच नाही कारण त्यालाच पाणी सुटतात. कुकरमध्ये वरती ठेवलं होतं ना तर त्याच्यामध्येच पाणी सुटलेलं ते बघू शकता. मी जास्त पाणी टाकू टाकलेलंच नव्हतं त्याच्यामध्ये, कारण ते बिना पाण्यानेही जरी असं कुकरमध्ये ठेवलं ना तरी पण शिजून जातात, कारण वाफेमुळे लवकर शिजतात ते. पाट वगैरे काढली आहे ना तर कडकपणा काहीच नव्हता त्याच्यामध्ये. तर छान आता त्याचं पाणी वगैरे पिळून घेते, कारण आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, साखरेला पण पाणी सुटतात. तर मग त्याचं पाणी ते पाणी खूप सारं पाणी होऊन जाते, त्याच्यामुळे ते पाणी पूर्ण स्वच्छ काढून घेतलं मी पूर्ण. म्हणजे असं म्हणजे कोरडं कोरडंच केल्यासारखं केलं त्याला. बघ बघा किती पाणी निघालेलं आहे त्याच्यामधून.
त्याचा कच जाते, पण ते कसं आहे, पाणी जर राहू दिलं ना तर खूप असं गिलं होते, मग त्याच्यामध्ये खूप कणिक टाकावं लागते आणि कणिक कणकीशिवाय तर ते होत नाही, थोडीफार तरी कणिक पाहिजेच त्याच्यामध्ये. आणि असं जर पिळून घेतलं ना आपण क कमी कणिक टाकायची आणि कमी कणिक टाकल्यामुळे ते छान होतात चवीला. तर बघा किती पाणी निघालं त्याच्यामधून. आणि मी कुकरमध्ये काही म्हणजे डब्यामध्ये जास्त पाणी टाकलेलंच नव्हतं. तर झालं आता ते पाणी वगैरे पिळून घेतलं, त्याच्यातलं पूर्ण कोरडं करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर आता मी गॅसवर ठेवलं आहे. गॅसवर जसं आता पुरण शिजवतो आपण, डाळ शिजवल्यानंतर तसंच हे पण शिजवावं लागतात. फक्त एवढंच आहे की पुरणामध्ये आपण कणिक वगैरे नाही टाकत, साखर टाकून पाकाला येऊ देतो. याच्यामध्ये कणिक पण टाकावं लागते. आणि जेवढं आपण म्हणजे आता तेवढं माझं कमीत कमी एक किलोच्या वरती ते कोहळं होतं, तर मी तेवढीच साखर घेतलेली आहे, थोडी कमी घेतली म्हणजे गोड गोड कमी गोड जास्त गोड हे आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. आमच्याकडे तर गोडच लागतात, त्याच्यामुळे मी साखर थोडी म्हणजे जेवढी साखर होती तेवढंच घेतलं, थोडी कम किंचितच कमी घेतलेली साखर. जसं आता एक किलो आहे कोहळं तर तीन पाव वगैरे साखर टाकलेली त्याच्यात, कारण कणिक पडते ना त्याच्यामध्ये, तर ते मग जास्त वाढ होतात त्याची, तर त्याच्यामुळे मग ते थोडी साखर जास्तच टाकली मी. आणि नंतर गोडपणा पण थोडासा म्हणजे लागलाच पाहिजे, थोडंफार फिक्कं वगैरे एवढे छान नाही वाटत मग ते. आणि आपण कसं गोड खाऊन असतो ना, तर आपल्याला गोडच आवडतात, मग ते फिक्कं झालं तर मग आपलं मन नाराज होते. आणि कसं वर्षातून एक दोन वेळाच करते मी, जास्त करत नाही, कारण घरच्याच कोहळ्याचं छान होतात, विकतच्या कोहळ्याचं वगैरे एवढं करत नाही. तर झालं आता शिजवून पूर्ण, आता त्याला पाकाला येऊ जाते येऊ देते. आणि मला गरमी झालेली होती, आता उन्हाळा लागला ना तर किचनमध्ये तर प्रत्येक गृहिणीला माहीत आहे गरमी होतातच, खूप गरमी होत आहे. ॲडजस्ट फॅन आहे पण तरी थोडीफार फॅन लावता नाही येत, कारण गॅस वगैरे चालू असल्यामुळे गॅसला हवा लागते, त्याच्यामुळे फॅन वगैरे लावत नाही एवढा. आणि बघा आता असं म्हणजे चिकटपणा येऊ द्यायचा थोडाफार, तेव्हाच छान होते ते. आणि लगेच जर टाकलं ना तर असं म्हणजे चव थोडी व्यवस्थित नाही वाटत. आणि त्याच्यामध्ये आता चिकटपणा म्हणजे पाकाला थोडंफार आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं, कारण कोणताही गोड पदार्थ म्हटलं की मीठ जरुरीच आहे. मिठाने गोड पदार्थाची कशी चव वाढते, त्याच्यामुळे मी मीठ गोड पदार्थात टाकतेच. आणि आता टाकते त्याच्यात थोडं खसखस, जेवढं होतं माझ्याकडे तेवढं थोडं कमीच टाकलेलं आहे, आणि कारण खसखस खूप महाग आहे तर जास्त तर टाकू शकत नाही, तर थोडं आता टाकायचं आहे म्हणून थोडंफार टा टाकते, कारण चव वाढवासाठी. आणि विलायची पावडर टाकून दिलेलं आहे त्याच्यात. तर झालं मीठ झालं ग आणि विलायची पावडर झालं टाकून आणि खसखस झालं टाकून. आणि आता ते पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिक्स मिक्स केल्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायची कणिक. तर कणिक बघू शकता आता कमी जाळ करून दिलेला आहे मी, कारण ते पाकाला पहिलेच आलेलं आहे. कमी जाळ केला, कमी जाळ केल्यानंतर त्याच्यामध्ये मी कणिक टाकलेली आहे आणि ते कमी जाळ केल्यावरच म्हणजे गॅस चालूच आहे आणि त्याला मिक्स करून घेते छान. मिक्स केल्यानंतर मग ते पूर्ण असं मऊसूद येऊन जाते आणि त्याच्यानंतर मग त्याचे गरमच राहते, ते थंड होऊ द्यायचं हे झाल्यानंतर. आणि पण जोपर्यंत ते कणिक आहे ना आपण पूर्ण मिक्स करत नाही तोपर्यंत गॅस चालूच ठेवलेली, कारण ते असं जर वाफेवरच थोडंसं शिजल्यासारखं झालं ना तर खूप छान आणि बोंड एवढे छान असं क्रंची वगैरे लागतात, खूप छान वाटतात. मला असं वाटते तुमच्याकडे कणकीचे गुलगुले वगैरे बनवते त्या टाईपच आहे, पण याच्यामध्ये मी तर नाही बनवत ते कणकीचे गुलगुले वगैरे. तर असे बोंड तुम्ही करून पहा, खूप असे म्हणजे जेव्हा तळतो ना आपण तेव्हा खूप कडक कडक असे वाटतात आपल्याला आणि खायला खूपच छान लागतात, अप्रतिम लागतात. जसं मी थंबनेलमध्ये सांगितलं आहे ना तर ते बरोबर आहे, कारण खूप छान लागतात. तर बघू शकता तुम्ही आणि पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि दिसायला पुरण जसं शिजवतो ना आपण तसंच दिसत आहे. आणि आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी आणि बघा पाण्याचा हात घेऊन असे टाकायचे आहे, जसे भजे टाकतो आपण तसे नाही टाकायचे. बोंड म्हणजे असे गोल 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 असे नाही टाकायचे, तर असे टाकायचे जसे आता मी टाकत आहे तसे. माझं तर म्हणजे असेच आहे, तुम्ही आता तुमच्यानुसार तुम्ही म्हणाल नाही तर एका हिने केलं तर हिच्याचनुसार असं नाही आहे, तुम्ही आपापल्या याने करू शकता. पण माझी जे नेहमी मी करते तशीच मी तुम्हाला दाखवत आहे कशी बनवते म्हणून. आणि पाण्याचा हात याच्यासाठी केलेला आहे की ते चिकट आहे ना त्याच्यामुळे. बघा माझ्या मुलीने गोल गोल करून टाकलेला आहे, तिला सवय आहे मध्ये मध्ये करायची, तर तिने गोल करून टाकला. पण गोल करून एवढा चांगला नाही वाटत आहे, असं जर टाकले ना सगळं याच्यात म्हणजे तेल वगैरे घुसून आतमध्ये नाही का असं क्रंचीपणा येतात त्याच्या आतमध्ये, तर म्हणून ते तसेच टाकायचे असतात. आणि आता छान करून घेते, तयारच आहे खायसाठी. बघू शकता खूप छान झालेले आहे. आणि तुम्ही कणकीचे प्रमाण आहे ते तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, साखरेचं प्रमाण तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. आणि माझ्या ह्याच्यात थोडी किंचित कणिक थोडी जास्तच झालेली होती त्याच्यामुळे, नाहीतर म्हणजे माझे कसे असे दिसत होते, नाहीतर ते असे कसे थोडे गिले गिले असे असते, म्हणजे जसं नरमपणा त्याच्यामध्ये जास्त राहतात तळल्यावर. माझ्या ह्याच्यात एवढा नरमपणा आलेला नाही आहे, म्हणजे थोडी किंचित कणिक थोडी जास्तच झालेली, पण खायला खूपच सुंदर लागतात, खूप सुंदर. मला तर खूप आवडते, मला काय माझ्या घरच्यांना सर्वांनाच आवडतात, ते आवडीने खातात सर्व. आणि झालं पूर्ण आता माझी रेसिपी बनवून.
तर झाले बोंड पूर्ण बनवून झालेले होते आणि डिशमध्ये बनवू शकता, खूप छान झालेले आहे, अप्रतिम झालेले आहे. आणि पूर्ण स्वयंपाकच झालेला होता. आणि स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मी आंब्याची कढी, आंब्याची कढी आहे, वरण आहे, भाजी आहे, भात आहे, भजे, पोळी आणि बोंड. तर एवढे पूर्ण डिश बनवून तयार झालेली आहे. आणि आंब्याच्या कढीची रेसिपी टाकेलच मी कशी बनवायची ते, आणि तुम्हाला आता खाऊन पण दाखवते कसे झाले ते. आणि खरंच कडक खूप छान वाटतात, म्हणजे खाताना दाताखाली येतात ना तर खूप छान वाटतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.